सत्ताधारी आमदार पीएच्या गरोदर पत्नीला डिपॉझिट अभावी रुग्णालयाने दाखल न केल्याने ती जीवाला मुकली. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. सरकारी रुग्णालयात उपचार करताना हलगर्जीपणा केल्याने रुग्णाचा मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या आहेत, तर खाजगी रुग्णालयाने बिलासाठी मृत्यू झालेल्या रुग्णाचा मृतदेह अडवून ठेवल्याचे प्रकारही झाले. पण यावर वरताण करणारी घटना दिनांक दोन रोजी पुण्यात घडली. दहा लाख रुपये अनामत म्हणजेच डिपॉझिट भरले नाही म्हणून एका गरोदर महिलेला दीनानाथ रुग्णालयाने दाखल करून घेतले नाही. परिणामी तिला वेळेत उपचार न मिळाल्याने दुसऱ्या रुग्णालयात प्रसूतीनंतर तिचा मृत्यू झाला, असा आरोप भाजपचे आमदार विधान परिषद सदस्य अमित गोरखे यांनी आज केला. ही महिला त्यांच्या स्वीय सहाय्यक अमित भिसे यांची पत्नी तनिषा होती. या प्रकारानंतर संतापलेल्या आमदार गोरखेंनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेऊन मंगेशकर रुग्णालयावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. तसेच या प्रकाराबाबत विधिमंडळाच्या येत्या पावसाळी अधिवेशनात आवाज उठवणार असल्याचंही सांगितलं. याबाबत स्वतः आमदार गोरखे यांनी माहिती दिली. तनिषा भिसे या प्रसूती वेदनेने व्याकुळ असताना प्रसूतीसाठी त्यांना मंगेशकर रुग्णालयामध्ये नेण्यात आले होते. मात्र रुग्णालय प्रशासनाने दहा लाख रुपये अनामत रक्कम भरण्यास सांगितले. त्यावर भिसे यांच्या नातेवाईकांनी अडीच लाख रुपये आता भरतो आणि उर्वरित नंतर भरतो असे सांगितले. मात्र प्रशासनाने रुग्णाला दाखल करून घेतले नाही हे समजताच अमित भिसे यांनी मंत्रालयातून रुग्णालय प्रशासनाला फोन केला, तरीही त्यांनी ऐकले नाही. त्यामुळे अतिशय नाजूक स्थितीत असलेल्या तनिषांना दुसऱ्या रुग्णालयात हलवण्यात आले. तेथे त्यांनी दोन जुळ्या बाळांना जन्म दिला, मात्र त्यांचा करुण अंत झाला. जर मंगेशकर रुग्णालय प्रशासनाने थोडासा मानवीय दृष्टिकोन दाखवला असता तर तनिषा आपल्या जुळ्या बाळांना मातृत्व देण्यासाठी हयात राहिल्या असत्या, असे आमदार गोरखे म्हणाले. दरम्यान सत्ताधारी आमदारांच्या निकटवर्तीयांची ही अवस्था असेल तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांबाबत अशा धर्मादायी रुग्णालयात काय अनुभव येत असेल याचा विचारच न केलेला बरा, अशी चर्चा या घटनेनंतर सुरू झाली आहे. या धक्कादायक आणि हृदयद्रावक घटनेमुळे आमदार गोरखे हे अत्यंत व्यथित झाले. मंगेशकर हॉस्पिटल गरिबांसाठी एक ट्रस्ट म्हणून ओळखले जाते, मात्र तेथेच अशा प्रकारे उपचार नाकारले जातात हे अत्यंत संतापजनक आहे, असे ते म्हणाले. अशा अनेक तक्रारी या हॉस्पिटल विरुद्ध आल्या आहेत अशी माहिती त्यांनी दिली. या अन्यायाविरोधात येणाऱ्या अधिवेशनात आवाज उठवणार आहे असे ते म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व प्रशासनाने याबाबत त्वरित कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तर केवळ दीनानाथ रुग्णालयच नाही तर सर्वच रुग्णालयांमध्ये अशी परिस्थिती असून ती सेवा नाही तर धंदा करतात असा हल्लाबोल सामाजिक कार्यकर्ते मानव कांबळे यांनी या घटनेनंतर केला. या रुग्णालयांना ट्रस्टच्या नावाने जवळपास फुकट जमिनी दिल्या जातात, याकडे त्यांनी लक्ष वेधले. मंगेशकर कुटुंबियांना त्यांच्या या रुग्णालयासाठी कशा पद्धतीने जागा दिली होती त्याचा इतिहास खूप अंधकारमय आहे असे सांगत मंगेशकर फॅमिलीचा धंदाविषयक दृष्टिकोन तर बोलायलाच नको अशी जळजळीत प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. या घटनेविषयी तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.